विद्यार्थी मित्र हो, welcome to Navodaya Science Academy. आणि आज आपण एक क्विक रिव्हिजन पाहणार आहोत कोणत्या चॅप्टरचं? एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट या चॅप्टरचं. बघा, पहिला आणि महत्वाचा पॉईंट दिला होता गेला होता ECOSYSTEM, ECOSYSTEM रिव्ह्यू असं आपल्याला म्हणलं होतं. त्यामध्ये एक टेबल निघून आला, कोणता? ECOSYSTEM कशा प्रकारचे आहेत, मग त्याच्यामध्ये कंपोनंट कोणकोणते आहेत? पहिला आहे अबायोटिक कंपोनंट्स आणि दुसरा आहे बायोटिक कंपोनंट्स. ठीक आहे, अबायोटिक कंपोनंट्स दोन सब टाइप्स, एक फिजिकल, दुसरा केमिकल. केमिकलमध्ये आणखी त्याचे दोन सब टाइप्स, एक ऑर्गॅनिक आणि दुसरा इनऑर्गॅनिक. त्याचे एक्झाम्पल आपण पाहिले होते. ठीक आहे, बायोटिक कंपोनंट्स मध्ये त्याचे सब एक्झाम्पल्स किंवा सब पार्ट्स कोणकोणते? एक ऑटोट्रॉपिक, एक हेटेरोट्रॉपिक. एक ऑटोट्रॉपिक म्हणजे स्वतःच्या जीवावर, हेटेरोट्रॉपिक म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर. ठीक आहे, ऑटोट्रॉपिक मध्ये कोण मग? प्रोड्युसर्स कोण मग त्यांना आपण काय म्हणतो? ग्रीन प्लांट्स. ठीक आहे, आणि हेटेरोट्रॉपिक मध्ये आपण जेव्हा जातो त्याचे आणखी दोन सब टाईप पडतात, एक ॲनिमल्स, एक डिकम्पोजर्स. आणि त्या ॲनिमल्स मध्ये गेल्यानंतर त्याचे तीन sub types, primary herbivore, secondary carnivore आणि टर्शरी टॉप कार्निवोर. अशा प्रकारे हा टेबल्स आपल्याला पाहायचा होता. नेक्स्ट आपण पाहिलं किती टाईपचे ENVIRONMENT आहेत, दोन, कोणकोणतं? Natural, artificial. मग एन्व्हायरमेंटल बॅलन्स कशाने होतो बाबा? व्हेरियस सायकल्स, कोणकोणती? एक वॉटर, दुसरी कार्बन, तिसरा गॅसियस. गॅसियस मध्ये कोणती? Nitrogen cycle, oxygen cycle. अशा प्रकारे ह्या वेगवेगळ्या सायकल एन्व्हायरमेंटचं बॅलन्स करण्याचं काम करत असतात. ठीक आहे, POLLUTION कन्सेप्ट मग कोणाकोणाला इन्क्लूड करतो बघा, एक air, water, sound, soil, thermal आणि लाईट अशा वेगवेगळ्या प्रकारांना हा POLLUTION कन्सेप्ट इन्क्लूड करत असतो. ठीक आहे, मग रिझन फॉर ENVIRONMENTAL POLLUTION, मग एन्व्हायरमेंटल POLLUTION चे रिझन काय काय असू शकतात बघा. पहिलं पॉप्युलेशन एक्सप्लोजन, आपण जसं चॅप्टरमध्ये पाहिलं त्याप्रमाणे. दुसरं फास्ट इंडस्ट्रियलायझेशन, तिसरं indiscriminate use of natural resources, म्हणजे नॅचरल रिसोर्सेसचा कितीही यूज करा. चौथं डिफॉरेस्टेशन म्हणजेच काय, झाडं कापणे. आणि पाचवा आहे अनप्लॅन्ड अर्बनायझेशन, म्हणजे काय, शहरं वाकडी तिकडे बांधून ठेवणे. ठीक आहे, इफेक्ट्स ऑफ रेडिओ POLLUTION, मग ह्या रेडिओ जो POLLUTION आहे त्याचा इफेक्ट काय काय होतो बघा. अल्फा रे तो काय करतो, इमिट करतो आणि त्यामुळे काय होतं, कॅन्सरस अल्सरेशन होतात. दुसरं होतं टिश्यू जनरे डिजनरेशन किंवा डिस्ट्रक्शन, आणि तिसरं होतं genetic चेंजेस, आणि चौथं होतं विजन अफेक्टेड, म्हणजे आपले काय विजन अफेक्ट ही होऊ शकतं. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट पाहिला आपण laws related to environmental conservation. ठीक आहे, कोणकोणते laws? मग पहिला होता Wild Life Protection Act nineteen seventy two, त्याच्या अंडर तीन क्लॉज होते. फोर्टी क्लॉज फोर्टी नाईन ए काय म्हणत होता, trading of rare animals prohibited. आणि तसंच क्लॉज फोर्टी नाईन बी काय म्हणत होता, articles from wild animals are banned. आणि क्लॉज फोर्टी नाईन सी काय म्हणत होता, stock of artifacts disclosure compulsory आहे. ठीक आहे, दुसरा होता Forest Conservation Act nineteen eighty, तिसरा होता Environmental Conservation Act nineteen eighty six, Biomedical Waste Management and Handling Rule nineteen ninety eight, Sound Pollution Contact and Prevention Rule two thousand, आणि सहावा होता E Waste Management and Handling Rule दोन हजार अकरा. अशा प्रकारे हे आपण सहा रूल्स पाहिले होते. ठीक आहे, बघा, biodiversity किती लेवलला आहे मग? एक आहे genetic लेवलला, दुसरे आहे species लेवलला आणि तिसरे आहे ECOSYSTEM लेवलला. अशा प्रकारे ह्या तीन biodiversity आपण पाहिल्या होत्या. ठीक आहे. नेक्स्ट आपण पाहिलं होतं biodiversity CONSERVATION. ते कशा प्रकारे होतं बघा, ते रूल कोणकोणते फॉलो करायला पाहिजेत किंवा काय करायला पाहिजे. पहिलं प्रोटेक्ट रेअर species, रेअर स्पेसीजला प्रोटेक्ट करा. दुसरं नॅशनल पार्क्स अँड सँक्च्युरीज, त्यांना प्रोटेक्ट करा. तिसरं बायोरिझर्व डिक्लेरेशन, त्यांना डिक्लेअर करा. Conserve special species, conserving plants and animals, record of traditional knowledge आणि सगळ्यात महत्त्वाचा रूल कोणता? Following these rules. तेव्हाच काय होतं? biodiversity CONSERVATION होऊ शकतं. ठीक आहे. मग माझा रोल ENVIRONMENT मध्ये काय असणार? माय रोल इन ENVIRONMENT मध्ये काय असणार? पहिला असणार प्रिझर्वरचा प्रिझर्वेशन, दुसरा असणार प्रिव्हेन्शनचा, तिसरा असणार प्रोडक्शनचा, चौथा असणार अवेअरनेसचा, पाचवा CONSERVATION आणि सहावा कंट्रोल. असा वेगवेगळा रोल हा माझा ENVIRONMENT मध्ये असणार. ठीक आहे. नेक्स्ट होतं इंडेंजर्ड हेरिटेज इन कंट्री, हे आपण पाहिलं. मग ते कोणकोणते तीन हेरिटेज आहेत? एक आहे वेस्टर्न घाट्स, दुसरा आहे मानस सँक्च्युरी आणि तिसरा आहे सुंदरबन सँक्च्युरी. अशा प्रकारचे हे तीन काय आहेत आपल्याला हेरिटेज आहेत जे की इंडेंजर मध्ये आहेत. ठीक आहे. आणि लास्टचा पॉईंट पाहिला होता आपण थ्रेटन species क्लासिफिकेशन. ते क्लासिफिकेशन कशा प्रकारे केलं होतं? चार टाईपमध्ये. एक इंडेंजर्ड species, दुसरं रेअर species, तिसरं वल्नरेबल species आणि चौथं इनडिटर्मिनेट species. अशा प्रकारे हा आपण चॅप्टर पाहिला होता. आणि शेवटी पाहिलं होतं twenty second May World Biodiversity Day म्हणून साजरा केला जातो. आणि शेवटचा एक टेबल होता पॉप्युलेशन एक्सप्लोजन, ते तुम्ही नक्कीच पाहिलं असाल अशी मला अपेक्षा आहे. अशा प्रकारे हा आपला इथे ऑफिशियली चॅप्टर संपला असं म्हणायला काही हरकत नाही. विद्यार्थी मित्र, आता टाइम आलाय, तुम्हाला अभ्यास करायची गरज आहे आणि अभ्यास करत राहा असं माझं म्हणणं आहे. कारण आता दहावीच्या एक्झामही जवळ येतील आणि आता काय म्हणजे मार्चमध्ये एप्रिलमध्ये तुमच्या एक्झाम होऊन जातील आणि तुम्ही तुमच्या नव्या प्रवासाला सुरुवात कराल. त्या अगोदर हे सगळं शिकून जा, कारण तुम्हालाच हे फायदेशीर ठरेल. ठीक आहे. अशा प्रकारे आपण हा चॅप्टर इथे थांबवू. हसत खेळत राहा आणि अभ्यास करत राहा.